2025-26च्या शैक्षणिक वर्षाला सर्वत्र महाराष्ट्रात आजपासून सुरुवात झाली असून राज्यभरातील जिल्हा परिषद शाळांमध्ये शाळा प्रवेशोत्सव साजरा केला जातोय. दरम्यान जळगाव जिल्ह्यातील पाळधी येथे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी जिल्हा परिषद शाळेत शाळा प्रवेशोत्सवात सहभाग घेत इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांना थेट बैलगाडीवरून घेऊन गुलाबराव पाटील हे शाळेत दाखल झाले. तसेच विद्यार्थ्यांसोबत शाळेत सेल्फी काढून गुलाबराव पाटलांनी विद्यार्थ्यांचं शाळेत स्वागत केलं. शालेय पाठ्यपुस्तके व दप्तरांचे देखील विद्यार्थ्यांना वाटप केले. याप्रसंगी गुलाबराव पाटलांनी आपल्या शाळेच्या पहिल्या दिवसाचा अनुभव सांगत शाळेच्या जुन्या आठवणींना उजाळा दिला. आपण ज्या शाळेत शिकलो त्याच शाळेत आज प्रवेशोत्सवाच्या निमित्ताने हजर राहता आलं याचा आनंद असल्याचंही मंत्री पाटील यांनी म्हटलंय.
शाळे प्रवेश उत्सवाचा कार्यक्रम हा पूर्ण महाराष्ट्रामध्ये राबवला जातो आहे. पहिलीमध्ये जे मुलं ॲडमिशन घेतात किंवा 9 वर्षामध्ये जे विद्यार्थी शाळेमध्ये येतात त्यांचं स्वागत करणे, त्यांच्या शाळेमध्ये वर्षभर त्यांचा उत्साह टिकून राहावा याच्याकरता जनतेचे प्रतिनिधी असतील, गावाचे प्रतिनिधी असतील, शिक्षक असतील किंवा इतर वर्ग असेल, हे सगळेजण त्यांचं स्वागत करत असतात. आज बैलगाड्यामध्ये आणून आम्ही त्यांना या ठिकाणी शाळेमध्ये आणलेलं आहे आणि निश्चितपणाने आमचा काळ आणि तुमचा सगळ्यांचा काळ जर आठवला तर मुलगा शाळेत आणायचा तर टांगा टोली करून आणावा लागायचा, पण आजची मुलं ही न रडता शाळेमध्ये आली आणि मूळ आपलं जे वाहन आहे, शेतकऱ्याचं जे वाहन आहे, बैलगाडीवर आली, ही सगळ्यात मोठी गोष्ट या शाळेमध्ये या ठिकाणी झालेली आहे. आणि आजच्या या उत्सवाच्या वातावरणामध्ये निश्चितपणाने या विद्यार्थ्यांच्या पुढच्या काळामध्ये जी जी गरज आहे, शाळेमध्ये जी व्यवस्थेची गरज आहे ती आम्ही पूर्ण तर करतोच आहोत, पण शासनातर्फे पुस्तकं असतील, वह्या असतील, दप्तर असेल, याचंही वाटप या ठिकाणी आज करण्यात आलेलं आहे.
भाऊ, तुम्ही याच शाळेमध्ये शिकलेला आहे, तुमचे वडीलही तुम्ही म्हटलं की या शाळेत आहे, नातू मुलं सगळे इथे शिकले.
या शाळेमध्येच आम्ही सगळेजण शिकलेलो आहोत आणि या शाळेचं आमचं देणं लागतं. आज आमची जी प्रगती आहे शाळेमुळेच आहे किंवा या गावाची प्रगती परिसर, या शाळेमध्ये बरेच लोक मोठे होऊन गेलेत. कोणी आमच्या गावामध्ये एक SP झालेत, एक ॲडिशनल SP झालेत, मी मंत्री झालो, कोणी डॉक्टर्स झाले, कोणी वकील झाले, ही शाळेचीच देण आहे.